दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर शिवारातील शेतात गुरुवारी दुपारी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. शेतात ट्रॅक्टरवर काम करत असताना ट्रॅक्टरच्या लोखंडी पाईपाचा स्पर्श थेट उच्च दाब असलेल्या वीज वाहिनीला झाल्याने ट्रॅक्टरमध्ये मोठा विद्युत प्रवाह उतरला आणि शॉक बसून दोन तरुण शेतकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. पाऊस पडल्याने तीन मजुरांना घेऊन उसाला ट्रॅक्टरद्वारे खत टाकण्याचे काम गुरुवारी सकाळी या शेतकऱ्यांनी हाती घेतले होते. स्वतःच्या मालकीचा ट्रॅक्टर स्वतः शेतमालक चालवत होते. तिघे मजूर ट्रॅक्टरवर बसून खत टाकण्याचे काम करत होते. यावेळी ट्रॅक्टरला लावलेला लोखंडी पाईप ऊसाच्या फडामध्ये गेलेल्या विजेच्या तारांना घासला. त्यामुळे त्या लोखंडी पाईपामधून ट्रॅक्टरमध्ये करंट उतरला. काही कळायच्या आत ट्रॅक्टर चालक बसवराज आणि रविकांत या दोघांचा ट्रॅक्टरमध्ये जागीच मृत्यू झाला, तर इतर दोघे ट्रॅक्टरमधून उड्या मारल्याने बाल बाल बचावले. बसवराज शिवानंद पाटील वय वर्ष चौतीस, रविकांत धोंडप्पा नाईकवाडी वय वर्ष सदोतीस, दोघेही राहणार हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर अशी मृतांची नावे आहेत. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.